साहेब, शासनाने हा एवढा प्रत्येक शेतकऱ्याला व होतकरू लोकांना हा प्रकल्प करण्यासाठी अतिशय तुम्हाला सांगतो शासनाने पाऊल उचललेले आहेत आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
हां. हां. बर. हां. बर.
कारण असं साहेब, कष्ट केलं तर काय होऊ शकतं, स्वतःचं मार्केटिंग केलं तर साहेब ह्याचं तुम्हाला सांगतो 200 रुपये किलोने जरी साहेब गेला तर किलो मागे 100 रुपये राहू शकतात साहेब.
नक्कीच. हां. हां. बर.
शासनाचं हेच उद्दिष्ट आहे की होतकरू लोकांनी, विद्यार्थ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी किंवा होतकरू लोकांनी हा ह्याच्यात वळालं पाहिजे.
हां. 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 नमस्ते सर.
नमस्कार,
सर्वप्रथम शेतकरी बांधवांसाठी आपला परिचय द्या.
मी तानाजी तुकाराम पाटील, राहणार काजड, तालुका इंदापूर, जिल्हा pune.
बर. साधारण किती वर्षापासून आपण या व्यवसायात आहेत?
साधारण एक वर्षापासून हा बायोफ्लॉक फिश फार्मर ही पंतप्रधान मत्स्य संपदा योजना अंतर्गत हा प्रकल्प उभा केला आणि हा उभा करत असताना शासनाने साधारण 50% सबसिडी ह्या प्रकल्पासाठी दिलेली आहे आणि आम्ही 50% ह्यातनं स्वतःचा हिस्सा टाकून हा प्रकल्प उभा केलेला आहे.
हां. हां. बर. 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 हां. बर बर. हा प्रकल्प निवडण्यामागे तुमचं मुख्य कारण काय होतं?
मुख्य कारण हा प्रकल्प निवडण्यासाठी मंत्री महोदय माननीय दत्तात्रय मामा भरणे हे पशु संवर्धन व मत्स्य विभागाचे राज्यमंत्री होते.
बर. बर.
त्यांनी ह्या इंदापूर तालुक्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना की बाबा हा शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणारा उद्योग आहे, तर हा उद्योग करण्यासाठी मामांनी प्रत्येक शेतकऱ्यांना सूचना केल्या की बाबा तुम्ही मच्छीपालन योजना सुरू करा.
हां. बर. बर.
शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत, त्या योजनातून शेतकऱ्याला बराच ह्याच्यातून फायदा होऊ शकतो, असे मामांनी वारंवार प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितले.
हां. बर.
सांगितल्यानंतर मला एक थोडीशी आयडिया सुचली की बाबा हे मामा सांगतात काहीतरी पोटतिडकीने, परंतु ह्या कुठेतरी ह्याच्यातून काहीतरी चार पैसे शेतकऱ्याला मिळतील असं मामांची इच्छा दिसते.
हां. बरोबर. हां.
म्हणून ह्या मामाच्या माध्यमातून मामा मंत्री असताना हा मामांनी प्रकल्प इंदापूर तालुक्यातील 5-6 ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात आला.
बर.
तर हा मी कष्टातून बरेच जिद्दीने चिकाटीने हा प्रकल्प तयार केला आणि प्रकल्प तयार करत असताना अनंत अडचणी आल्या, परंतु ह्या अडचणी मात करण्यासाठी खूप अतोनात कष्ट माझ्या अर्धांगिनी रोहिणी तानाजी पाटील यांनी मला साथ दिली आणि साथ दिल्यानंतर हा प्रकल्प आम्ही उभा केला.
हां. बर. हां. बर. बर. बर बर. आता ह्याची सुरुवातीला तुम्ही माहिती किंवा प्रशिक्षण आपण कुठे घेतले होते का?
हा माहिती आम्ही प्रकल्प उभा करण्यासाठी केला जाऊन हा प्रोजेक्ट तयार केला.
बर.
हा प्रोजेक्ट तयार केल्यानंतर आम्ही मत्स्य विभाग अधिकारी pune हडपसर येथे हा प्रकल्प आम्ही सादर केला.
हां. बर.
सादर केल्यानंतर त्यांनी सांगितलं, अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही कुठेतरी हा प्रकल्प उभा करताय, करायचा आहे तर तुम्ही कुठेतरी प्रशिक्षण घ्या.
हां.
तर आम्ही KVK baramati ला जाऊन हा प्रशिक्षण घेतले.
बर. साधारण किती क्षेत्रामध्ये हा उभारलेला आहे प्रकल्प?
हा प्रकल्प साहेब 17 गुंठ्यात हा प्रकल्प आहे बघा.
बर. आणि यामध्ये किती साधारण टाक्या आहेत?
हा 50 टक्क्याचा बायोफ्लॉक आहे बघा,
एका टाकीचा आकारमान साधारण किती असतं?
5 डायमीटर.
बर.
आणि मग ते रचना कशी असते टाकीची?
रचना म्हणजे हा पूर्ण बशी आकाराचा, म्हणजे ह्यातून होणारे माशाची विष्ठा ही साधारण खाली चेंबरला निघाली पाहिजे.
हा. बर.
आणि त्याच्यामुळे काय केलं, हा टँक तयार करताना बशीसारखा तयार केला, म्हणजे स्लोप दिला आणि मध्ये एक पाईप ठेवलाय बघा, पीव्हीसी पाईप.
हा. बर. हा.
नंतर हे तर खाली पाणी येतं आणि होणारी विष्ठा आहे पूर्ण माशाची ती मध्यंतर जाते आणि खाली कॉक फिरवला की ह्या कॉक वाट पूर्ण विष्ठा खाली येते आणि हा विष्ठातून पूर्ण तिथं एक मोटर बसवली बघा साहेब, आणि मोटरतून सगळं पूर्ण हा शेतीला माझा हा ऊस, हा ऊसाला पलीकडे एक 5-6 एकर ऊस आहे, ह्या ऊसाला पूर्ण राहणारे पाणी, वेस्टेज जाणारे पाणी पूर्ण मी शेतीला आता वापर केलेला आहे सगळ्या पाण्याचा
हा. बर. हा. बर. हा. हा. बरोबर. म्हणजे विष्ठेचा सुद्धा तुम्ही शेतीसाठी एक खत म्हणून याचा वापर केला जातो.
उपयोग केलेला आहे. हो सर.
साधारण कोणत्या जातीचे ते मच्छीपालन केले जातं? हा.
तर मी चिलापी हा ही निवडलेला आहे, चिलापी हा मासा इथं टाकलेला आहे बघा साहेब.
बर बर. बर, मग ते तो म्हणजे ती जात निवडण्यामागे काय वैशिष्ट्य त्याची किंवा?
वैशिष्ट्य म्हणजे आम्हाला प्रथमतः बाकी सोडण्यासाठी त्याला भरपूर खर्च लागत होता, पण आम्हाला नवीन असल्यामुळे ते अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणले नवीन आहे, थोडंसं तुम्ही तर तुम्ही बीज टाका.
बर. हा.
तर आम्ही चिलापीचं बीज आंध्र प्रदेश विजयवाडा इकडून आम्ही चिलापीचं बीज आणलं होतं बघा साहेब.
बर. बर. म्हणजे आणि आपल्या भागात त्याची विक्री पण मोठ्या प्रमाणात चालते, त्यामुळे आपलं.
आणि आपल्या भागामध्ये काय झालंय साहेब, आता परिस्थिती अशी आहे, इथं भिगवण जवळ असल्यामुळे, इथं मच्छीचं मार्केट असल्यामुळे जरा थोडंसं ह्या मार्केट आपल्याला ह्यातून थोडंसं कमी प्रमाणात मार्केटला पैसे मिळतात, परंतु ते भिगवणचे मासे आहेत त्याला खाद्य लागत नाही, त्याला म्हणजे असं आहे की शेवाळ कुठलं बाकीच्या ह्याच्या खाद्यातून ते तयार झालं असतं.
हा. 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 बर. हा. बरोबर. हा.
पण इथं असा प्रकार आहे का हा माशांना आम्ही पूर्ण खाद्य हे देतोय साहेब, आम्ही स्वतः खाद्य देतोय आणि ह्याच्यातनं देतोय, ग्रोविलचं खाद्य देतोय आणि ह्या प्रोटीनयुक्त खाद्य आहे.
तयार झालं. बरोबर. बर. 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 बर.
प्रोटीनयुक्त खाद्य असल्यामुळे, हे खाद्य महाग असल्यामुळे, खाद्य चांगल्या प्रकारचं मिळाल्यामुळे थोडंसं मासं चांगल्या पद्धतीने राहतात.
बर. बर. एका टाकीत साधारण किती आपण बीज सोडलेले आहेत?
साहेब एका टाकीत काय झाले साहेब, माझ्याकडून चुकून 2000 बीज सुटले गेले.
बर.
हे 2000 बीज सुटलं त्यावेळेस ज्यावेळेस लहान होतं त्यावेळेस ह्याला ऑक्सिजन पुरत होता, पण ज्यावेळेस जसं जसं मासं मोठं व्हायला लागलं तसं तसं ऑक्सिजन कमी पडायला लागला आणि ह्याची जी बायो 5 डायमीटरचा बायोफ्लॉक आहे त्याच्यात दाटी व्हायला लागली.
हा. हा. बर. हा. बर.
दाटी व्हायला लागल्यामुळे ह्याचं जे वजन असलं किंवा ह्याचं जे आकार वाढायला थोडीशी कमी प्रमाण व्हायला लागलं.
हा. बर. बर.
तर ह्याच्यात सर जर कमीत कमी 500 मासा जर सोडला तर साधारण 5 ते 6 महिन्यात हा मासा अर्धा किलोचा होतो.
बर. हा.
पण आता आज हा मासा साहेब तुम्हाला 7 महिने झालं तर साधारण 250 ग्रॅम झाला.
बर. हम्म.
या तर 250 ग्रॅम झाल्याच्या पाठीमागे ह्याचं एकच कारण झालं की हे जास्त बी सुटलं गेलं एका टाकीतून.
बर. हा. बरोबर आहे.
ते हा
म्हणजे आपले हा ती चूक झाली ती म्हणजे इतर शेतकऱ्यांनी ती करू नये.
हे चूक शेतकऱ्यांनी करू नये. कमीत कमी एका 5 डायमीटर टाकीमध्ये 500 जर टाकला तर साधारण 5 ते 6 महिन्यात साधारण 500 ग्रॅमचा मासा होऊ शकतो.
हा. हा.
एका अभ्यासानुसार आम्हाला लक्षात आले.
बर.
तर आम्ही आता असा अंदाज केला की आता माझ्या त्या टाकीत बघा साधारण 500 मासा सोडलाय, तर त्या टाक्यातला मासा माझा 500 ग्रॅम झालाय 6 महिन्यात.
बर. हा. हा. बर. बर बर.
आणि ह्या टाक्यात 2000 सोडलेला आहे प्रत्येक, तिथं झालाय साधारण तुम्हाला सांगतो 250 ग्रॅमच झालाय.
हा. हा. बर.
तर 250 ग्रॅम टाकल्यामुळे खाद्य तेवढंच लागतं या, पण त्याचं वजन काय वाढत नाही.
हा. वजन वाढलं नाही. हा.
त्याच्यामुळे काय झालं साहेब, आम्ही खाद्याला जर आम्ही थोडंसं अडचणीत आलो, खाद्याला पैसे जास्त प्रमाणात गेले, त्याच्यामुळे हा थोडासा प्रकल्प आमच्या लक्षात आला, बाबा काय केल्यानंतर काय होऊ शकतं.
हा. बर बर. हा. बरोबर, कारण चुकामधनच माणूस पुढं शिकत जातं.
हा थोडासा आता पहिल्यांदा आम्हाला हा ज्या लॉस येणार आहे साहेब, आला तरी चालेल, पण ह्यातून आम्हाला माहिती मिळाली की बाबा काय केल्यानंतर काय होईल, मोठला होणारा लोट आहे तर आम्ही चुका दुरुस्त करून ह्यातून नफा मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
बर. हा. बर. हा. हा. बर, नक्कीच. आता ह्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन कसं केलं जातं? कारण ऑक्सिजन असेल, pH असेल किंवा अमोनिया, आपण नियंत्रण कसं करता यायचं?
साहेब काय झालं, ह्याच्यात पाणी साहेब साधारण एक टाकी साधारण 6 ते 7 दिवसाला हे पाणी कमी करायला लागते साहेब.
हा. बर.
काय होतं, कमी जर नाही केलं साहेब तर अमोनिया वाढतो, या अमोनिया वाढला की मासं मरतात.
हा. हा. बर.
त्याच्यामुळे साहेब काय झालं की आम्ही विहीर आहे आमची, विहिरीहून पाणी येतो, दररोज साधारण आम्ही 5 ते 6 टाक्या आम्ही हे करतो, काय करतो, स्वच्छ करतो.
बर. हा. स्वच्छ. हा.
साधारण एका टाकीला 7 ते 8 दिवसात नंबर येतो एका टाकीला.
बर. हा.
मग आल्यानंतर साहेब काय होतं की टाकी स्वच्छ राहते आणि आम्ही दररोज आम्ही सकाळचं अमोनिया जर टाकीत वाढलेला असतो तर आम्ही 5-5 मिनिटं आम्ही कॉक खाली सोडून ही पाणी पूर्ण आम्ही शेतीला देतो अमोनियाचं.
हा. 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 बर.
आणि अमोनियाच्या शेतीला पाणी दिल्यामुळे ऊस चांगल्या प्रकारे आमचा वाढलेला आहे, मका चांगल्या पद्धतीने, त्याला कुठलं खत लागत नाही, काय नाही काय नाही साहेब, चांगल्या पद्धतीने ऊस आणि मका येण्यास त्याला त्याचा फायदा होतो साहेब.
बर. हा. बर बर. साधारण सुरुवातीला आपण म्हणजे किती खर्च आला ह्याला?
साधारण काय झालं, शासनाने साहेब मला 30 लाख रुपये अनुदान दिलं आणि माझं स्वतःचं 20 लाख रुपये टाकलं.
बर. हा.
केंद्र आणि राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून 15 लाख रुपये मिळालं आणि राज्य सरकारकडून 15 लाख रुपये मिळालं, असं 30 लाख रुपये मिळालं आणि मी 20 लाख रुपये टाकलं आणि 50 लाख रुपयात हा पूर्ण प्रोजेक्ट आहे साहेब.
हा. बर. बर. हा. बर. साधारण किती क्षेत्रात आहे हा?
हा ही 17 गुंठ्याचा प्रोजेक्ट उभा केलाय 50 टाक्यांचा.
आणि 50 टाक्यांचा. बर बर. साधारण आता महिन्याला खर्च काढला तर किती खर्च येतोय आपल्याला अंदाजे महिन्याला?
साधारण साहेब याचं खाद्याचं साधारण तुम्हाला सांगतो महिन्याला मला साधारण एक 2 लाख रुपये खाद्याला लागतात साहेब महिन्याला.
हा. बर. हा.
आणि जर खाद्य तेवढं नाही दिलं साहेब तर शेवटी ह्यांचे खाद्य तेवढं खाद्य तर दिलं पाहिजे.
हा. हा, बरोबर.
परंतु असा प्रकार होतो की खाद्य खायचे तेवढे खात्यात, पण त्या खाद्यातून जास्त असल्यामुळे वजन वाढत नाही साहेब, त्याच्यामुळे आमचा खाद्याला खर्च जास्त झालाय.
हा. बर. बर. हो.
मग खाद्याला खर्च जास्त झाल्यामुळे ते आमच्या लक्षात आलंय की परत वेळेस आम्ही पूर्ण प्रत्येक टाकीत 500-500 आम्ही बीज सोडणार आहे, त्यावेळेस आम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
हा. बर. हो, नक्कीच. एका ह्याच्यामध्ये किती उत्पन्न मिळतं, म्हणजे किती दिवसात मासे तयार होतात ते विक्रीसाठी?
साधारण साहेब जर 500 मासा सोडला तर साधारण 5 ते 6 महिन्यात विक्रीसाठी येतोय साहेब.
बर. हा.
आज ही पूर्ण माझे 6 महिने होऊन गेलं, एक 250 ग्रॅमचा मासा झाला साहेब.
हा. बर.
आता ह्याला अजून साधारण तुम्हाला सांगतो सांभाळायचं म्हणलं तर अजून 4-5 महिन्यांसाठी 300-400 ग्रॅम होईल साहेब, तर ती परवडू शकत नाही.
बर. हा.
तर आज मी तुम्हाला सांगतो 250 ग्रॅमचा मासा हा तांबोळी पाटचे तांबोळी फिश फार्मर आहे, त्यांना आम्ही 65 रुपयांनी आम्ही हा मासा दिलेला आहे.
हा. हो.
आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे आमचं, 65 रुपयांनी दिलाय, परंतु आता आम्हाला ते परवडू शकत नाही.
बर. बर बर. हा.
ह्याचा खर्च आता साधारण आम्हाला 100 रुपये आलाय आतापर्यंतचा, पण आम्हाला 65 रुपये मिळतात, 35 रुपये आमचा हा लॉस झालेला आहे.
बर. हा. बर.
परंतु हा लॉस ही अनुभवासाठी आम्ही सोसणार आहे साहेब.
हा. बर. हो, नक्कीच. आणि साधारण आपले आतापर्यंत किती हार्वेस्टिंग झाले का पहिलीच बॅच आहे?
साहेब आता पहिलीच बॅच आहे हार्वेस्टिंग साहेब.
हा.
आता साधारण तुम्हाला सांगतो एक 2-1 हजार किलो आम्ही हा मासा दिलेला आहे आता सध्या 65 रुपयाने.
बर. हा.
तर आता चालूच आहे हार्वेस्टिंग, आज संध्याकाळी सुद्धा गाडी येणार आहे न्यायला.
हा.
तर आम्ही हार्वेस्टिंग आता ही साधारण तुम्हाला एक 10 ते 12 दिवसात आम्ही पूर्ण सगळं संपून टाकणार आहे.
बर बर. आता व्यवसाय करताना सुरुवातीला आपल्याला कोणकोणत्या अडचणी जाणवल्या यामध्ये?
अडचणी साहेब अशा जाणवल्या की बाबा ह्याची माहिती नव्हती साहेब.
बरोबर.
बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन थोडंसं पाहणी केली, साधारण एक 10-15 प्रोजेक्टला आम्ही भेट दिली, त्यांच्याकडून माहिती घेतली की बाबा कसं केल्यावर काय होतं.
हा. बर. हा. हा.
काही लोकांनी व्यवस्थित माहिती दिली, काही लोकांनी थोडंसं कसं असतं ह्यात स्पर्धेत उतरायचं म्हणलं की कुणाला वाटतं की बाबा थोडंसं नको आयडिया लगेच द्यायला, तर आम्हाला ते काय आयडिया लवकर मिळाले नाही.
बर. हा. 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 बरोबर आहे.
परंतु ठीक आहे, आम्ही आमच्या पुस्तक ज्ञानातून आम्ही केवीकेला जाऊन, शिवाय मत्स्य विकास अधिकारी पुण्याला जाऊन, परत मुंबईला ऑफिसला जाऊन ह्याची थोडीशी आम्ही माहिती घेतली.
हा. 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 हा.
माहिती घेतल्यानंतर बाबा कशा पद्धतीने कसं केलं पाहिजे, मग थोडंसं आम्हाला त्रास झाला, पण झाला त्यातनं आम्ही सुधारणा केली, बाबा काय केल्यानंतर काय होऊ शकतं.
बर. हा. हा. बरं बरं. नक्कीच, म्हणजे अडचणीतनच माणूस सुधरत जातो आणि येणाऱ्या काळात नक्कीच यातून तुम्हाला म्हणजे चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळेल.
हा
कोणत्या प्रकारचे आजार वगैरे येतात, त्याची काय काळजी?
साहेब, ह्याला आजार म्हणजे काय होतं, एकच ह्याचा आजार साहेब एक अमोनिया.
हा.
अमोनिया वाढला की साहेब झटक्यातच मरतात, कळतच नाही साहेब.
बर.
अमोनिया असा जबरदस्त हे आहे, तर अमोनियापासून वाचवण्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्याला पाणी आणि पीएच ही साधारण रोजची रोज चेक करायला लागते साहेब.
हा. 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 बर.
तर त्यासाठी आम्ही साधारण तुम्हाला सांगतो अमोनिया रोज सकाळ संध्याकाळ 5-5 मिनिटं ह्या चेंबर वाटा आम्ही खाली सोडतोय.
हा.
साधारण ह्याची घाण विष्ठेची आहे, विष्ठेमुळे अमोनिया तयार होतो.
बर. हा.
तर साधारण सकाळी 5 मिनिटं आणि संध्याकाळी 5 मिनिटं हा आम्ही त्यातनं पाणी खाली ह्याला सोडू शकतो, त्याच्यामुळे अमोनिया आमचा कव्हर होऊ शकतो साहेब.
बरं. पीएच वगैरे कशा प्रकारे चेक करता तुम्ही त्याचा?
साहेब त्याचं किट आणलंय, पीएच चेक करायचं किट आणलेलं आहे आम्ही.
बर.
ते किट मार्फत आम्ही पीएच चेक करतो, बाबा ह्याचं बाबा पीएच किती आहे, कसं काय आहे.
हा. हा.
तर त्याच्या माध्यमातून आम्ही शिक्षण थोडं घेतलं, त्यामुळे आम्हाला समजतंय बाबा पीएच किती आहे पाण्याचा तो.
हा. बर. हा हा. याची विक्री आपण कशा प्रकारे करता? ग्राहकांना, हॉटेल व्यवसाय, व्यापारी किंवा जागेवरून त्याची विक्री होते?
साहेब काय झालं, ह्याला स्वतः विक्री केली तर हा मासा 250 रुपये किलो जाऊ शकतो या.
हा. हा. बर.
पण परिस्थिती अशी की मार्केटिंग करायला, नवीन मार्केटिंग करायला साहेब काय होते, माझ्या एक डोक्यात अशी कल्पना आली, ग्राहकाला मासा जिवंत मासा हा पूर्ण लोकांच्या ग्राहकाच्या दारात नेऊन द्यायचा आहे.
हा. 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 बर.
परंतु परिस्थिती अशी की ह्याची सिस्टीम साहेब अजून आम्हाला त्याचं ते लक्ष देणं, ह्याची सिस्टीम अशी आहे की ह्याला ऑक्सिजन लागतोय, त्यासाठी आम्हाला एक गाडी घ्यायची साहेब.
हा. हा. बर. हा.
आणि ऑक्सिजन त्या पूर्ण ऑक्सिजनने साधारण 1000 ते 2000 जर मासा विकला तर असा हा मासा 65-70 रुपयांनी या मार्केटला जाऊ शकतोय.
हा. बर.
हाच मासा 200 रुपये किलो जाऊ शकतोय.
बर बर.
साधारण 130 रुपये आम्हाला जास्त मिळू शकतात.
हा.
जर 130 रुपये जास्त मिळू शकत असलं तर आम्हाला मार्केटिंग करायला कुठल्या प्रकारची अडचण नाही.
हा.
पण ह्याची सिस्टीम साहेब थोडीशी आम्हाला लक्ष देणं आहे.
हा. हा.
पण आता सक्सेस व्हायचं म्हणलं की पहिल्यांदा लॉसच आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बर.
थोडंसं आता कष्टच घ्यायला लागणार आहे, लॉस बी सहन करायला लागणार आहे.
हा. बर.
त्याच्याशिवाय आपल्याला बी समजणार आहे की बाबा काय केल्यानंतर काय होऊ शकतं.
हा. साधारण येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये तुमचं काय उद्दिष्ट राहणार?
येणाऱ्या असं उद्दिष्ट आहे साहेब, येणाऱ्या ह्याच्यात साहेब मी मरळ हा जातीचा मासा आहे सोडणार आहे.
बर.
मरळ साधारण 400 रुपये किलोनी विक्री होती साहेब.
हा.
आणि त्याचे खर्च क्वांटिटी काढली मी आता 200 रुपये त्याचा खर्च होऊ शकतो या.
बर.
तर 200 रुपये खर्च होऊ शकतोय, पण मी अशी परिस्थिती येणार आहे की मरळ जातीला ऑक्सिजन लागत नाही आणि पाणी कमी लागतं.
हा. बर. बर.
आज परिस्थिती ह्या चिलापीला काय होते साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्याला थोडा ऑक्सिजन कमी पडला की लगेच मरतात.
हा. बर. हो.
आणि तुम्हाला सांगतो ह्याला अमोनिया वाढला की लगेच हे होतं.
हा.
आता मरळला बी थोडंसं अमोनिया वाढल्या होऊ शकतं, नाही असं नाही, पण पाणी कमीत कमी एवढं असलं का नाही, एवढं टाकी तितकं त्याला पाणी लागू शकतं, पण ह्याला एवढं पाणी लागतंय, त्याच्यामुळे निम्म्या पाण्यात हा मरळ जातीचा मासा हा टिकू शकतो.
हा. बर. हा. बर. बर. हा.
पण चिलापीला हा पूर्ण साधारण तुमच्या माहितीसाठी सांगतो 20,000 लिटर पाणी याला लागतंय.
बर बर. आता समजा नवीन जे व्यवसाय किंवा उद्योजक यामध्ये उतरू इच्छितात द्याल तुम्ही त्यांना?
नवीन उद्योजक ज्याला आलं तर हा साहेब शासनाने हा एवढा प्रत्येक शेतकऱ्याला व होतकरू लोकांना हा प्रकल्प करण्यासाठी अतिशय तुम्हाला सांगतो शासनाने पाऊल उचललेले आहेत आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
हा. हा. बर. हा. बर.
कारण असं साहेब कष्ट केलं तर काय होऊ शकतं, स्वतःचं मार्केटिंग केलं तर साहेब ह्याचं तुम्हाला सांगतो 200 रुपये किलोने जरी साहेब गेला तर किलो मागे 100 रुपये राहू शकतात साहेब.
नक्कीच. हा. हा. बर.
शासनाचं हेच उद्दिष्ट आहे की होतकरू लोकांनी, विद्यार्थ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी किंवा होतकरू लोकांनी हा ह्याच्यात वळालं पाहिजे.
हा. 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 बर.
वळालं तर नक्कीच साहेब ह्याच्यापासून लोकांना ह्याचा फायदा होणार आहे साहेब.
हा. म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून एक चांगला व्यवसाय होऊ शकतो, कारण ह्याला असं पूर्ण वेळ लक्ष देण्याची बी गरज नाही. तुम्ही सकाळ संध्याकाळ थोडा वेळ लक्ष दिलं तरी हा व्यवसाय नक्कीच यशस्वी होऊ शकतो.
हा चालू शकते साहेब. साहेब बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ह्याला सकाळ संध्याकाळच लक्ष द्यायला लागते साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, परंतु ह्याला लक्ष हे देणं गरजेचंच आहे.
हा. बर. बर.
थोडा जर हलगर्जीपणा झाला तर साहेब ह्याचं मोठं नुकसान होऊ शकतं, हे आजच्या अनुभवानं आम्हाला सिद्ध झालेलं आहे.
हा. बर. हा. बर.
तर ह्याला साहेब नाही म्हणलं तरी आम्हाला लक्ष द्या, एक माणूस कंट्रोल तर राहणारच आहे आणि लागणारच आहे साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बर. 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 ह्याला कोणत्या प्रकारचं खाद्य लागतं आणि किती टायमाला तुम्ही खाद्य देता याला?
साहेब आम्ही सकाळ आणि संध्याकाळ ग्रोविल, आतापर्यंत ग्रोविल कंपनीचंच आम्ही खाद्य वापरलेलं आहे आणि ग्रोविल कंपनीचं खाद्य थोडं साहेब महाग आहे, परंतु परिस्थिती अशी की त्याच्यात प्रोटीन आहेत आणि प्रोटीनमुळे काय होतं साहेब, हा माशाला प्रोटीनयुक्त मासा असल्यामुळे हा जर थोडं बीज कमी ह्याचं असतं तर साहेब ह्याचं भरारीनं वाढू शकतात.
हा. बर. हा. बर. हां. बर.
परंतु परिस्थिती अशी झाली आहे, आमच्या कुणाचं तीच तीच चूक झाल्यामुळे आम्ही ते दुरुस्त करतोय.
हां. बर बर.
परंतु ग्रोविल हे खाद्य चांगल्या प्रकारे वाटतंय साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि तेच खाद्य आतापर्यंत वापरत आहे.
हां. बर बर. नक्कीच आपण चुकामधून सुधरत जाऊन भविष्यामध्ये यामधून नक्की चांगला नफा कमावचाल. तर धन्यवाद, खूप छान माहिती दिल्याबद्दल.
Thank you sir.